सर्व संतांना मोहिनी जी घातलेली आहे ती त्या सगुण रूपाने घातलेली.
तिथे वर फिर बसला का भगवान?
आज ज्ञानोबांनी सुद्धा परमात्म्याचं जे वर्णन केलं, पांडुरंग परमात्म्याला ज्ञानोबांनी पाहिल्यानंतर रूप पाहता
थोडं थोडं घे ना, कशाला वाढवते?
मम्मीकडे जाऊ का?
आम्ही पण लगेच निघालो सांगणार.
इकडे भगवान शंकराच्या मनामध्ये भगवान श्रीकृष्ण दर्शनाची उत्कंठा, आतुरता. इकडं बालक कन्हैयाच्या मनामध्ये भगवान शंकराच्या दर्शनाची उत्कंठा. आणि या दोन्हीमध्ये प्रतिबंधक ठरते ती
छोटस किती मोठं मंदिर आहे. श्रेयस काय काय करू नको, कसं काढू नको. काय हे थांब, एक एक हे का कॉलम कसे आहे? थांब गादी.
भगवान शंकर आणि हे ते मुखाने आले. परंतु भगवंताच्या हातातले जे 10 नख होते ते इतके दिव्य तेजपुंज होते. त्या 10 नखामध्ये भगवान शंकराचे 10 प्रतिबिंब होते. ते एक आणि पाहिल्यानंतर भगवान शंकर कासावीस झाले. माते, माझ्या जवळ येता का तुम्ही? नाही, आपली मुलगी आहे, लांबून पाहिजे, कृपा करा, माझ्या जवळ थोडीशी द्या.
खाली चल की.
त्या मधाच्या गवळणीने पुन्हा मध्यस्थी केली. यशोदा, अरे तसं घाबरायचे काही कारण नाही, मोठे अधिकारी आहे, तुझ्या मुलाला आशीर्वाद देते, दे त्यांच्या हातात.
आणि जेव्हा त्या मध्यस्थी गवळणीच्या भूमिकेत मध्यस्थीने यशोदा मातेने बालकन्हैयाला भगवान शंकराच्या जवळ दिलं. एक योगेश्वर आहेत आणि एक योगीश्वर आहेत. या दोघांचं जेव्हा संमिलन झालं तेव्हा त्यांच्या भेटीतला आनंद अवर्णनीय. भगवान शंकर त्या बालकन्हैयाला घेऊन नाचायला लागले, उड्या मारायला लागले. एवढा मोठा आनंद त्यांना झाला. ही ताकद आहे सगुण रूपाची. जिथं भगवान शंकराचा आपल्याला जर योग्य संत, योग्य गुरु जर आपल्याला भेटले तर आपण त्या मार्गाने मार्गक्रमण करू शकतो.
बस उघड.
एकच दिवस आहे.
हा.
नंतर काही लावत नाही तो.
हा.
शिव इकडे बा.
शिव ए थांब, ते शिव तिकडं.
आधी थांब ना, त्याला हे करू दे.
हा, त्याला लाव.
डोळ्यात पडेल हा.
ए, बाबा.
गुड्डूवरती बघ. तुला घेतलंच नाही आम्ही. आरतीचं ताट फक्त घेतलं. औक्षण कर ना तू, तुला नाही घेते.
खरंच नको घेऊस.
शिवला बंद कर.
बघायला बघा की शिव कसा.
त्याला फक्त
थांब की श्रेष्ठ, बॅटरी ऑन कर ना, बॅटरी ऑन कर. आधी ती थांब ना, येत नाही बाळा, थांब ना. त्याच्या डोळ्यात पडेल शिवच्या.
लाईट गेली, लाईट गेली.
ते वाक वाकू बघायला. हा बघा इकडं, बघा इकडं.
एवढ्या जवळ पहिल्यांदा दिवा बघायला.
आदिती.
हा ओके.
आदिती.
तो हात मारेल हा.
तू हात लाव.
बघ आदिती, हे बघ.
इथं हात लाव.
लावायची गरज नाही, तिथं ते करते.
महेश श्रेयसला पण घ्यायची.
अच्छा.
हा, बोलून कसे मग विजणार मध्ये हवा लागतो.
शिवच्या डोळ्यात पडेल हा.
काय?
बस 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 बस, जरा आता फिरव आरती, आरती कर. म्हणजे श्रेय, तू श्रेय जा. अंगठ्याने लावायचं बाळा.
हे काय
त्याच्या डोळ्यात पडेल, शिवच्या डोळ्यात पडेल. बस.
खाली खाली वर जरा. हा.
बघ इकडे.
त्याला ते बघायचंय त्याला दिवा.
हावरे बघ.
खाली बसून कर ना, खाली बस की.
किती झाली? चार झाली.
हा आश.
ओले काढतो वरून.
तू पकड एका हाताने, त्याच्या हात पकड ना अशा दोन्हीकडून.
हा.
तो गणपती डोलतो.
झालं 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 झालं, बस झालं. इकडे बघ श्री, शिव इकडे बघ.
शिव इकडे बघ.
घाम आला.
ऐ, हे बघ.
घाम आला मग दिसलं काय? पावडर लावून.
वा, हसला पण. Okay.
To you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
Happy birthday to you.
तुला पाहिजे होतं ना?
तर त्याला दे, त्याला दे बारकं. ती जरा
बस कर श्रेयस.
आ आ आ.
काय उड्या मारत मारत असेल ह्यो.
अदिती, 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 अदिती.
बरोबर.
गॅलरी.
वाकावर आता बसा खाली. ओके.
मी देऊ का?
श्रेष, त्या साईडनं जावा सगळे, इकडे दिसत नाही मला कॅमेरा.
ठीक आहे.
घे, तुला घे, हे तुला घे, तुला आवडतं नाही? हे तुला आवडतं ना?
गुड्डू साईडला होता.
झालं का?
ओके.
तू खाती क्रीम आहे. छोटूस.
क्रीमच आहे.
अगं गुड्डू, साईडला हो ना, तिला भरू दे ना मामीला.
क्रीमचं बनवलं की ह्याचं बनवलं का?
नाही, क्रीम असते.
क्रीमच आहे.
क्रीम आहे, फ्रेश क्रीम आहे ती. आधू साईडला हो ना बाळा. ओके.
हे घे.
हम्म.
तर की नाही.
नाही ग.
सगळं कापून खराब नको करू.
आता इकडे इकडे. हा. श्रेयस आता, श्रेयस. आता अजून.
ए खाती का?
हा.
इकडे.
असं, असं इकडे. थोडं हे का?
गार नाही अजिबात.
गार नाही अजिबात.
गार नाही.
चॉकलेट तरी खाली दिलं.
व्हिडिओ घेतलाच नाही मी. व्हिडिओ नाही घेतला तुझा.
मी व्हिडिओ काढून गावतो.
शमड्या.
खाऊन घे की तू.
ए शमडू.
तुम्हाला हे.
आ मला ये.
तिच्याकडे मोबाईल नको काम करणार.
ऑनच ठेव.